तर बांधवांनो, आपण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला आपण मकर संक्रांत हा सण साजरा करतोय. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीची रहस्यमय अशी व्रत कथा आज आपण ऐकणार आहोत. आतापर्यंत आपण माहिती पाहिली असेल, ऐकली असेल की सूर्यदेव ज्या वेळेला मकर राशीमध्ये प्रवेश करतात तो दिवस म्हणजे मकर संक्रांतीचा. परंतु बांधवांनो, आज अशी एक रहस्यमय माहिती आपण ऐकणार आहोत की सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश का करतात, अशी रहस्यमय माहिती. ही सुंदर अशी कथा ऐकल्यानंतर शनिदेवाचा रंग काळा का हे सुद्धा माहीत आपल्याला पडणार आहे. आणि ही कथा ऐकल्यानंतर शनिदेवाची कृपा आपल्यावर नक्की होणार, सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळणार, अशी रहस्यमय कथा आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, ग्रहांचा राजा सूर्यदेव व शनिदेवाची कहाणी आहे. शनिदेवाच्या जन्माची कथा अतिशय रोमांचक आहे. सूर्यदेवाच्या पत्नीचं नाव संध्या होतं आणि संध्या ही अतिशय कोमल स्वभावाची होती आणि शरीरानं सुद्धा कोमल होती. सूर्यदेव फार मोठे तेजपाल होते आणि संध्या सूर्यदेवाचं तेज सहन करू शकत नव्हती, त्यामुळे ती सदैव परेशान असायची. आणि संध्या विचार करत होती की तपचार्या करून सूर्यदेवाचं तेज मी नक्की कमी करेल. हा विचार करता करता दिवसामागून दिवस निघून गेले आणि पुढे संध्याला वैवस्वत मनु, यमराज आणि यमुना अशी तीन अपत्य त्या ठिकाणी प्राप्त झाली. संध्या नेहमी सूर्यदेवाच्या तेजाचा विचार करत होती आणि आजही ती सूर्यदेवाच्या तेजाला घाबरत होती. आणि एके दिवशी संध्यानं तपचार्या करण्याचा निर्णय घेतला. तिने ठरवलं की तपचार्या करून सूर्यदेवाचं तेज हे कमी करायचं, परंतु मुलांचं पालन पोषण कोण करायचं, सूर्यदेवाची सेवा कोण करायची. आणि याच्यावरती संध्यानं एक युक्ती काढली. आपल्या तपोबलानं संध्यानं आपल्या स्वतःची जी सावली आहे या सावलीचं रूपांतर एका स्त्रीमध्ये केलं आणि तिचं नाव छाया ठेवलं. मुलांचं संगोपन करण्याची आणि सूर्यदेवाची सेवा करण्याची जी जबाबदारी ती छायावर दिली आणि तिला सांगितलं की आजपासून माझ्या जागी तू सूर्यदेवाची सेवा करावयाची आणि मुलांचं संगोपन करायचं आणि तू नारी धर्माचं पालन करावयाचं, परंतु ही गोष्ट आपल्या दोघीमध्ये राहील, तू कुणाला सांगू नकोस, की सूर्यदेवाला सुद्धा तू सांगायचं नाही, असं संध्याने त्या ठिकाणी छायाला सांगितलं. हे सगळं सांगून संध्या आपल्या वडिलांच्या घरी निघून गेली. सगळा प्रकार आपल्या वडिलांना त्या ठिकाणी सांगितला आणि वडील रागवले. संध्याला सांगितलं तू तुझ्या सासरी तडक निघून जा, इथं राहू नकोस. आणि त्या ठिकाणी संध्या निघाली, परंतु सासरी आपल्या गेलीच नाही. ती वनामध्ये निघून गेली आणि तपचार्या करू लागली. तपचार्यामध्ये लीन त्या ठिकाणी होऊन गेली. इकडे छाया सूर्यदेवाची सेवा करत होती, मुलांचं संगोपन करत होती. सूर्यदेवाला अजिबात त्या ठिकाणी समजलं नाही की संध्या आहे की छाया. आणि छाया आपल्या श्री धर्माचं पालन करत होती. छायेला सूर्यदेवाच्या तेजापासून कुठलीही परेशानी झाली नाही, कारण ती छायाच होती, म्हणजे सावली होती. आणि पुढे नंतर सूर्यदेव आणि छाया यांच्या मिलनातून छायेला मनु, शनिदेव आणि भद्रा या मुलांचा जन्म झाला. आणि त्यावेळी बांधवांनो, छाया भगवान शिव शिवांची भक्ती करत होती. फार मोठी महादेवांची भक्त होती छाया. आणि ज्या वेळेला शनिदेव छायेच्या गर्भामध्ये होते आपल्या मातेच्या, त्यावेळेला छायेने भगवान शिवशंकराची कठोर तपचार्या केली होती. भूक, तहान आणि गरमी या गोष्टीचा विचार न करता छाया त्यावेळी भगवान शिवशंकराची तपचार्या करत होती. आणि बांधवांनो, या गोष्टीचा जो प्रभाव आहे तो छायेच्या गर्भातील मुलावरती झाला, म्हणजे शनिदेवाच्या वरती सुद्धा याचा प्रभाव झाला. आणि त्यावेळी शनीचा जो रंग आहे तो त्या ठिकाणी काळा झाला आईच्या गर्भामध्ये. आणि नंतर पुढे शनिदेवाचा ज्या वेळेला जन्म झाला त्यावेळी शनिदेवाचा रंग काळा आहे हे पाहून सूर्यदेवानं छायेचा अपमान त्या ठिकाणी केला. आणि सूर्यदेव त्या ठिकाणी म्हणाले की हा काळा पुत्र नाही माझा. तर बांधवांनो, त्या ठिकाणी आईच्या तपाची जी ताकद होती, तपोबलाची, ही ताकद त्या बाळामध्ये आली होती, म्हणजे शनिदेवामध्ये ती ताकद आली होती. भगवान शिवशंकराचा आशीर्वाद होता त्या बाळावरती. आणि छोट्यापणीच बांधवांनो, त्या बाळानं म्हणजे शनिदेवानं क्रोधित नजरेनं आपल्या पित्याकडं सूर्यदेवाकडं पाहिलं आणि सूर्यदेवाचा रंग काळा झाला. घोड्यांची गती थांबली, सूर्यदेवाच्या जागीच घोडे थांबले. आणि हे सगळं दृश्य पाहून त्या ठिकाणी सूर्यदेवाला सुद्धा वाईट वाटलं, भयभीत झाले सूर्यदेव की आता काय करायचं. सूर्यदेवांचा हा काळा रंग पाहिला आणि सूर्यदेव स्वतः घाबरले, आता काय करावं. आणि या सगळ्यातून सुटका व्हावी म्हणून स्वतः सूर्यदेव भगवान शिवशंकराच्याकडे गेले आणि झालेला प्रकार सांगितला. आदिनाथ आहेत ते पाहिलं आणि सूर्यदेवाला आपली चूक त्या ठिकाणी सांगितली की सूर्यदेवा, तुमची चूक झाली. आणि त्यावेळी सूर्यदेव आपण बोलल्याचा पश्चाताप करू लागले. आणि भगवान शिवशंकराच्या कृपेनं त्या सूर्यदेवाला आपलं परत हे सगळं रूप जसं आहे तसं मिळालं. घोड्यांची गती परत वाढू लागली. परंतु पिता आणि पुत्र म्हणजे शनिदेवामध्ये आणि सूर्यदेवामध्ये भांडण चालूच राहिलं.
आणि त्या ठिकाणी सूर्यदेव शनिदेवाची नफरत करू लागले. शनिदेवाला कधीही पसंत करत नव्हते सूर्यदेव. नंतर पुढे काही दिवसातच सूर्यदेवानं छाया व शनिदेवाला आपल्यापासून वेगळं केलं बघा, स्वतःपासून. आणि वेगळं केल्यानंतर बांधवांनो त्या ठिकाणी छाया आणि शनिदेवानं सूर्यदेवाला शाप दिला की हे सूर्यदेवा, तुम्हाला कुष्ठरोग होईल असा शाप दिला. कुष्ठरोगापासून वेदना होऊ लागल्या सूर्यदेवाला. आपल्या पित्याला कुष्ठरोग झालाय, वेदना होतात असं दुःख दुसऱ्या मुलानं पाहिलं म्हणजे यमराजानं पाहिलं. आणि यमराजानं तपचार्या केली आणि आपल्या पित्याला जो कुष्ठरोग झालाय तो कुष्ठरोग त्या ठिकाणी बरा केला यमराजानं आपल्या ताकदीनं. परंतु त्या ठिकाणी सूर्यदेवानं क्रोधित होऊन शाप दिला. त्या टायमाला क्रोध झालता सूर्यदेवाला आणि या सूर्यदेवानं छाया आणि शनिदेवाचं घरच जाळून टाकलं. सूर्यदेवाच्या तेजानं घर जळून गेलं आणि दोघांनाही त्या ठिकाणी कष्ट होऊ लागलं, छायेला आणि शनिदेवाला. आता हे सगळं दुःख यमराजाला पाहत नव्हतं, कारण शनिदेव आणि छाया, शनिदेव हे सावतर भाऊ आणि छाया ही सावतर आई, या दोघांचं दुःख यमराजाला पाहत नव्हतं. यमराजाला फार वाईट वाटलं आणि यमराजानं विचार केला की शनिदेवाची आणि आपले पिता सूर्यदेवाची भेट घडवून आणायची. आणि बांधवांनो त्या ठिकाणी घर जळाल्यामुळं शनिदेव आणि छाया हे दुसऱ्या घरामध्ये गेलते, म्हणजे मकरामध्ये गेलते. बांधवांनो हे सगळे ग्रह येत म्हणून ते मकरामध्ये शनिदेव आणि छाया त्या ठिकाणी. आता घर जळून गेलं शनिदेवाचं, त्यावेळेला त्याच्या घरामध्ये काही राहिलं नव्हतं शनिदेवाच्या, फक्त त्या ठिकाणी काळे तीळ राहिले होते. आणि हेच काळे तीळ घेऊन शनिदेव आणि छाया मकरामध्ये गेलते आपल्या दुसऱ्या घरामध्ये. आणि त्या ठिकाणी बांधवांनो यमराजानं सांगितलं पित्याला आपल्या की तुम्ही शनिदेवाची भेट घ्या. विनंती केली आणि ही विनंती मांडली सूर्यदेवानं. आणि बांधवांनो शनिदेवाची भेट घेण्यासाठी मकरामध्ये प्रवेश केला सूर्यदेवानं. आणि ज्या वेळेला मकरामध्ये प्रवेश केला त्यावेळेला आपल्या पित्याची सेवा करण्यासाठी, पित्याला अर्पण करण्यासाठी पूजेमध्ये काळे तीळ शनिदेवानं त्या ठिकाणी अर्पण केले होते. आणि सूर्यदेव त्या ठिकाणी आनंदित झाले आणि ते घर जे होतं परत देऊन टाकलं शनिदेव. आणि बांधवांनो तो दिवस म्हणजे मकर राशीमध्ये सूर्यदेवानं प्रवेश केला तो दिवस म्हणजे मकर संक्रांतीचा आजही आपण साजरा करतो. आजही आपण पाहतो ज्या वेळेला शनिदेवाकडे आपण जातो, मंदिरात जातो, त्यावेळेला काळे तीळ त्यांना अर्पण करतो. सूर्यदेवाची उपासना करतो त्यावेळी सुद्धा बांधवांनो काळे तीळ लागतात. त्याचं हे रहस्य आहे. म्हणून बांधवांनो मकर संक्रांत हा सण चौदा जानेवारीला अगदी आनंदात साजरा करा. दान गरिबांना नक्की द्या आणि बांधवांनो तिळगुळ वाटा आणि गोड गोड प्रत्येकाबरोबर बोला. जुनी भांडणं विसरून जा आणि सुंदर असं जीवन पुढचं जीवन जगा. असा हा मकर संक्रांतीचा सण.
तर बांधवांनो, आपला हिंदू धर्म म्हणजे सनातन धर्म हा फार श्रेष्ठ आहे, कारण प्रत्यक्षात देवानं निर्माण केलेला सनातन धर्म आहे. म्हणून आपण प्रत्येक सण साजरा करा आणि आनंदित जीवन जगा. गोरगरिबांना आजच्या दिवशी दान करा. संक्रांत दिवशी पुण्य प्राप्त होईल. शनिदेवाची गुरुकृपा आहे ते आपल्यावरती राहील. शनिदेवाची वक्रदृष्टी आपल्यावरती पडणार नाही हे निश्चित. सूर्यदेवाची उपासना करा. असा हा सण अतिशय महत्त्वाचा आहे. तर सुंदर अशी जी कथा आहे बांधवांनो मकर संक्रांतीची, ही जर आपल्याला आवडली असेल ना तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा आणि आम्हाला कमेंट म्हणून सूर्यदेवाय नम, शनिदेवाय नम अशी कमेंट नक्की द्या, विसरू नका. जय हिंद, जय भारत.